सामन्याला सुरुवात होण्याआधीच गिलने मोडला कपिल देव यांचा मोठा रेकॉर्ड, ठरला पहिलाच भारतीय कर्णधार. भारत आणि वेस्ट इंडिज या दोन्ही संघांमध्ये दोन कसोटी सामन्यांची मालिका सुरू आहे. या मालिकेतील पहिला कसोटी सामना अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर सुरू आहे. या सामन्यात वेस्ट इंडिज संघाचा कर्णधार रोस्टन चेसने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. दरम्यान नाणेफेक गमावताच भारतीय कर्णधार शुभमन गिलच्या नावे लाजिरवाण्या विक्रमाची नोंद झाली आहे. गिलकडे इंग्लंड दौऱ्यावर कसोटी संघाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. या दौऱ्यावर भारतीय संघाने पाच कसोटी सामने खेळले होते. या पाचही सामन्यांमध्ये शुभमन गिलने नाणेफेक गमावली होती. आता वेस्ट इंडिजविरुद्ध सुरू असलेल्या पहिल्या कसोटी सामन्यातही गिलने नाणेफेक गमावली आहे. यासह गिलच्या नावे लाजिरवाण्या विक्रमाची नोंद झाली आहे. गिल हा कसोटी क्रिकेटमध्ये कर्णधार म्हणून सलग सात सामन्यांमध्ये नाणेफेक गमावणारा कर्णधार ठरला आहे. या विक्रमात त्याने कपिल देव यांना मागे टाकले आहे. याआधी भारतीय संघाचे माजी कर्णधार कपिल देव यांनी सलग पाच सामन्यांमध्ये नाणेफेक गमावली होती. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये कपिल देव यांनी कर्णधार म्हणून आपल्या क्रिकेट कारकिर्दीची सुरुवात केली होती. त्यावेळी सलग पाच सामन्यांमध्ये त्यांनी नाणेफेक गमावलं होतं. गिलने आता हा विक्रम मोडून काढला आहे. यासह मोठ्या यासह त्याने टॉम लेथमच्या विक्रमाची बरोबरी केली आहे. लेथमने देखील सलग सहा सामन्यांमध्ये टॉस गमावला होता. जर पुढील दोन सामन्यांमध्ये त्याने नाणेफेक गमावलं तर त्याच्या नावे सर्वात मोठा लाजिरवाणा विक्रम नोंदवला जाऊ शकतो. सर्वाधिक आठ वेळेस नाणेफेक गमावण्याचा विक्रम हा न्यूझीलंडच्या बियोम कॉंगडनच्या नावावरती आहे.